एकही रुपये आस्थागत पैसा न घेता ज्यांनी ह्या मंदिराच्या प्रत्येक विधीला सहकार्य केलंय ते आदरणीय राजेश कुलकर्णी काका आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ज्ञानेश्वरीचं पूजन आपल्या शुभ हस्ते व्हावं अशी आपणास विनंती करतो आणि नंतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा विधी होईल. कृपया विनंती आहे राजेश कुलकर्णी काका त्यांच्या अधिपण
या वीणावर्धन या श्वेत पद्मासना समापांतु भगवती सरस्वती ज्ञानेश्वरी माऊली देवताभ्यो नमः. पुस्तक सरस्वती पूजा निमित्तं गंध अक्षता पुष्पं समर्पयामि. गंध फूल
तिकडून फोटो घ्या. असं थोडं. तिकडे बघा. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पूजन सौभाग्यवती श्री वेदमूर्ती राजेश काका कुलकर्णी त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न आहे. 2 मिनिटं इकडे वर बस, इकडे बसा, इकडे बस, इकडे बस, बस. त्यानंतर दीपप्रज्वलनाच्या निमित्तानं होमाच्या यजमानांच्या वतीनं सुरुवात म्हणून या ठिकाणी नाव कसं अमर नाईक सो आणि त्यांच्या सुविद्य पत्नी दीपाला खाली पाणी लावून घ्या, दिव्याला पाणी लावून घ्या दोघांनी. कार्यातील होमाचे यजमान म्हणून आहेत त्यांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी हा विधी अमर नाईक ना अमर विष्णू नाईक सो यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे.
तथा दुर्गा माता दीपपूजा निमित्तं शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपदेवताभ्यो नमः. अद्य दुर्गा माता पूजा निमित्तेन द्वीपपूजनं च करिष्ये. भोदीप ब्रह्मस्वरूप या पूजा समाप्ती स्वस्तिरो भवतु. लक्ष्मी देवता अखंड कृपा आशीर्वाद करता प्रीत्यर्थे पूजनं समर्पयामि. नमस्करोमि.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मी अविवेकाची काजई फेडोनी विवेक दीप उदय तो योगी या पाहे दिवाई निरंतर. संयोजकाने विनंती जे मेणबत्त्या आणले, संयोजक कोण आहे बघा, मेणबत्त्या सगळ्यांना ज्यांच्याकडे नाहीत त्यांना मेणबत्त्या वाटा. मी विनंती करतो मानाचं दीप प्रज्वलन या ठिकाणी करण्याकरता माजी जीप सदस्य शिक्षण सभापती म्हणून ज्यांची ख्याती असणारे आणि या मंदिराकरता सुद्धा खूप मोठा अनमोल सहकार्य करणारे मान्य श्री भरमाना मशनू गावडा सो आपणास विनंती करतो. एक मिनिट, मानाचं दीप जे आहे ते या ठिकाणी आपण प्रज्वलित करण्याकरता या जीर्णोद्धार कमिटीनं आपल्याला मान दिलेला आहे. या ठिकाणी दीपोत्सवचे मानकरी म्हणून भरमाना मशनू गावडा सो आपणास विनंती करतो, मानाचा दीप आपण या ठिकाणी प्रज्वलित करावा. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी सर्वांनी स्वागत करायचं आहे. हा क्षण मांगल्याचा, हा क्षण पावित्र्याचा, हा क्षण दुर्गादेवीच्या निमित्तानं या नाईकवाडा परिवारात अखंडित आनंदित देणारा या क्षणाचे आपण साक्षीदार होत आहोत. मी दीपाचं पूजन करण्याकरता विनंती करतो, गावडा साहेब आपण मानाचा दीप पहिला प्रज्वलित करावा अशी विनंती करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. यानंतर शिवाजीराव सकोबा सावंत आले नाही का? ओके. तदनंतर विनंती करतो सुरेश यशवंत गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते, आपणास विनंती आहे. तिकडे हळदी कुंकू बोलू नका, बोलू नका माऊली. ज्यांच्याकडे नाहीत त्यांना मेणबत्त्या द्या. ऐका, ज्यांच्याकडे दीप नाहीत त्यांना मेणबत्त्या द्या. आणि हे मान्यवरांना ती ताटं द्यायचे. थांबा 2 मिनिट, गडबड करू नका.
इकडे बघा, इकडे बघा.
ना सुरेश यशवंत गायकवाड सो आपण मानाचा दीप प्रज्वलित करावा अशी विनंती करतो. धन्यवाद. तर हरिओम. केदारी ज्योतिबा सावंत आपणास विनंती आहे. केदारी ज्योतिबा सावंत आपणाशी विनंती आहे, कार्याच्या निमित्तानं आपण मानाचा दीप या ठिकाणी प्रज्वलित करावा अशी आपणास विनंती करतो. बोलू नका, बोलू नका आपापसात माऊली. तदनंतर इकडे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
नामदेव विठोबा सुभेदार, नामदेव विठोबा सुभेदार आपणास विनंती आहे, आपणही मानाचा दीप या ठिकाणी प्रज्वलित करावा अशी आपणास विनंती आहे. दिलेल्या वेळेच्या अगोदर आपण 30 मिनिटं उपस्थित राहिलात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला दीपोत्सवाचा मान दिलाय म्हणून उपस्थित राहिलात नामदेव विठोबा सुभेदार. तदनंतर या ठिकाणी विनंती करतो विष्णू गुंडू नाईक आपणास विनंती करतो, मानाचा दीप आपण प्रज्वलित करावा. तदनंतर वसंत सावंत सो, वसंत सावंत, वसंत सावंत सो आपणास विनंती करतो, मानाचा दीप या ठिकाणी आपण प्रगतशील शेतकरी म्हणून ज्यांची ख्याती आहे ते वसंत सावंत काका आपणास विनंती आहे, मानाचा दीप आपण प्रज्वलित करावा.
इकडे बघा. हा, ओके.
तदनंतर पांडुरंग सोमाना नाईक आहेत. पांडुरंग सोमाना नाईक आपणास विनंती आहे.
महादेव शंकर भोसले आहेत? महादेव शंकर भोसले आहेत? आहेत का?
इकडे बघा.
रमेश विष्णू सुतार, उपसरपंच हलकर्णी, आपणास विनंती आहे, मानाचा दीप या ठिकाणी प्रज्वलित करावा.
इकडे बघा. इकडे बघा.
त्याला तेल कमी पडलंय. हा, पण दिवा मोठा आणि तेल कमी आहे असं झालं, कळायला पाहिजे ते. तेल घाल का त्याच्यात जादा. सांबारात कमी झालं तर चालेल, देवाला जादा घालायचं. लोक देवाला कमी आणि सांबारात जास्त वापरतात.
इकडे बघा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. तदनंतर बसवंत गणेश नाईक कोण अरे या बसवंत गणेश नाईक. आज योगानं ज्यांना जलाधिवासाचा विधी मिळाला, खूप प्रसन्नतेनं त्यांनी आज जी सेवा पाहिली आणि या कार्याच्या निमित्तानं दोन्ही समय देऊन त्यांनी सहकार्य केलंय. बसवंत गणेश नाईक सकाळच्या जलाधिवासाचे 16 संस्कार 84 उपचार आपल्या डोळ्यांनी पाहिले, नेत्रदीपक सोहळा जो पाहिला त्या निमित्तानं.
इकडे बघा, इकडे बघा सर.
त्यानंतर विनंती करतो दत्तू भीमाना नाईक आहे, ज्यांनी देवाचे प्रभाव दिले ना, दुर्गामाती देवीची प्रभाव देऊन सहकार्य केले ते दत्तू भीमाना नाईक सो आपणास विनंती करतो मानाचा दीप आपण प्रज्वलित करावा. हे एक दीप जोडून घ्या आणि तिथं महिलांच्या त्या दीपाला जोडून घ्या. सर आपण दीप घ्या, एक मेणबत्ती महेश दे तिकडं.
सर, हा
एकमेकाला दीप लागू नये याची काळजी आपण घ्यायची आहे. आपली केस, आपला पदर सगळं सांभाळायचं, हा भान राहत नसतंय. जाऊ दे, नाही ते फक्त जोडून दिले, अजून वेळ. लक्ष्मण तुकाराम नाईक कारवेकर, कोण? लक्ष्मण तुकाराम कारवेकर आपणास विनंती आहे, मानाचा दीप आपण प्रज्वलित करायचा आहे. भुजंग मशनू नाईक आहेत, मंदिराच्या क्षेत्रामध्ये सेवाभाव करणारे भुजंग मशनू नाईक आहेत नाहीत?
इकडे इकडे बघा.
या माऊली मग कुठे आहेत? भुजंग मशनू नाईक सो सीताराम बाबू नाईक, बाबूच ना, सीताराम बाबू नाईक आपल्याला विनंती आहे. गोविंद कृष्णा नाईक कल्लप्पा, सॉरी गोविंद कल्लप्पा नाईक आहेत ना? गडबड करू नका माऊली, गडबड करू नका.
इकडे बघा.
नाही नाही अजून ते गोविंद दुल्लाप्पा नाईक कोण आहेत?
इकडे बघा.
गोविंद दुल्लाप्पा नाईक.
बस.
त्यांचं नाव घ्या. गोविंद कल्लाप्पा नाईक घेतला.
घ्या.
बोलू नका माऊली, आजूबाजूला बोलू नका.
इकडे बघा.
त्यांचं सर सर काकांचं नाव सांगा. पांडुरंग लक्ष्मण दुरे आपण उपस्थित आहात.
दुरे.
मी विनंती करतो, मानाचा दीप आपण एक प्रज्वलित करावा अशी विनंती करतो. ज्येष्ठ वारकरी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय पांडुरंग दुरे काका, आपणाला विनंती आहे, मानाचा दीप आपण प्रज्वलित करावा.
इकडे बघा.
आद्य क्रांतवीर उमाजी नाईक बेरड रामोजी समाज यांच्या वतीनं असणारे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष दोघांनी यायचं. अध्यक्ष कोण आहे? अध्यक्ष आपण, ठीक आहे. उपाध्यक्ष, उपाध्यक्ष.
इकडे बघा, इकडे बघा, बघा तुम्ही इकडे बघा.
हा, या ना.
इकडे इकडे बघा.
गेले 3 दिवसाच्या उपक्रमात ज्याने आपल्या पायाला भिंगरी लावली, उपाध्यक्ष, सांगितलेली प्रत्येक वस्तू विठ्ठल नाही अगदी 1.5 मिनिटात उपस्थित करून सेवाभाव इथं दिला, धन्यवाद आहे. हा. त्यानंतर कार्यक्रमाच्या निमित्तानं गुंडू कृष्णा नाईक आपल्याला विनंती आलेली आहे मंडळाच्या वतीनं.
त्या बाजूला.
तुकाराम लक्ष्मण नाईक आपलंही नाव आलेलं आहे. आपणास विनंती आहे, मानाचा दीप या ठिकाणी प्रज्वलित. इथं उरले तर इकडे आहे. ती ताटं काका इकडे घेऊन या. ती का ताट, ती ताटं आहेत ना, ती मान्यवरांना इथं खाली बसलेले आहेत. कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो, वारकरी संप्रदायाच्या वतीनं आदरणीय आमच्या सर्वांचे ज्येष्ठ वारकरी म्हणून मारुती सदावर नाना आपण विनंती आहे. जाऊ. एक अशोक पांडुरंग नाईक इथं मेणबत्ती त्याला लावा उरलेलं.
अशोक पांडुरंग नाईक, चला.
गुरव परिवाराच्या रवळनाथ अधिष्ठानातील देवकार्य पाहणारे आदरणीय मोहन काका आपणाला विनंती आहे. एक दीप.
इकडे द्या
मोहन काका.
इकडे बघा, इकडे बघा.
या मेणबत्त्यांना लावलं तरी चालेल हा.
हो,
ते दीप ताट ताट कुठे आहेत मुली तिकडची, इथली तिकडची ताट कोण नियोजन? हे महेश ज्योतिबा कुठे आहे? तिकडची ताट मान्यवरांच्या हातात द्या इथं खाली.
हा, झालं.
कुठं तिथं ताट नाही, सगळी घेतली.
यांना मेणबत्त्या द्या मग. यांच्या हातात, मान्यवरांच्या हातात मेणबत्त्या द्या.
झालं?
झालं ना?
हे पेटवा ना.
माऊली, झाले सगळे? हा, बोलू नका माऊली, बोलू नका कोणी. चालू करूया.
हे पेटवा ना, हे बघ.
हे पेटवा.
हे बंद करा, हे बंद करा.
या ठिकाणी हल्लारवाडीवरून आलेले प्रतिनिधी एक पेटवा, पेटवा, पेटवा. हरिभक्त परायण विठ्ठल गावडे. हा हा, हल्लारवाडी. हा, विठ्ठल गावडे उर्फ नेसरकर.
फोकस, फोकस बंद करा. फोकस, फोकस बंद करा, बंद करा फोकस.
बाबू गोरल, हल्लारवाडी, आपणही उपस्थित राहिलात, आपल्याला विनंती आहे. बाबू गोरल, हल्लारवाडी.
बंद करा.
मनोहर गावडे सो, आपणही उपस्थित आहात. मागं कोण आलं? लेट कोण आलं तर? हा, हे लावा सगळे, सगळ्यांच्या हातात द्या ते. चालू करा मग. इकडं मेणबत्त्या द्या कोणाला.
फोकस बंद करा, फोकस.
अनुरेणुया तो कळा, अनुरेणुया तो कळा. अनुरेणुया तो कळा, अनुरेणुया तो कळा.